यवतमाळकरांच्या पाण्याचा मोठा प्रश्न तर आहे. मला चला याचं काही सोल्युशन भेटते का तर, म्हणून मित्र कार्तिक सोबत मी गाडीत बसलो आणि निघालो ना आम्ही दोघही जण. 5-7 किलोमीटर गेलो आणि आम्ही पोहोचलो टाकळीमध्ये, जिथे आहे यवतमाळ वॉटर सप्लाय स्कीम म्हणजेच अमृत प्रकल्प. मी म्हणलं, हे यवतमाळातलं नवीन पर्यटन स्थळ दिसून राहिलं, मग याचा ना आमच्या यवतमाळच्या पाण्याचा काय संबंध? छी, आम्ही एवढं घाण पाणी पितो. तेव्हाच हा पोरगा म्हणे, दादा तुम्ही चाला माझ्यासोबत. लॅबमध्ये गेल्यानंतर त्याने सांगितलं की इथे पाण्याची शुद्धता तपासण्यात येते, जलशुद्धीकरणाची वेगवेगळी पावडर्स तसेच ब्लिचिंग पावडर टाकण्यात येते आणि याकडे 24 तास लक्ष देण्यात येते. आणखी पण आम्ही गेलो प्लांटमध्ये, जिथे मोठमोठ्या मशिनरीज होत्या आणि माहिती मिळाली की यासाठी लागला किती खर्च, तब्बल 304 कोटी, ज्यातनं मिळेल यवतमाळकरांना 48 दशलक्ष लिटर पाणी. हा प्लांट पूर्णपणे उभा आहे सौर ऊर्जेवर. बेंबळ्याचे पाणी यवतमाळ तर आले, पण तुमच्या घरी पोहोचलेत का? नक्की कमेंट करा. मोटार सुरू करताच शुद्ध पाणी आत आणि अशुद्ध पाणी बाहेर. मग आता सुटेल यवतमाळकरांचा पाण्याचा प्रश्न, कारण शहरात आहे अमृत योजना.